नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, टेलिग्राममध्ये आपण आपला युजर नेम कशाप्रकारे ॲड करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जेणेकरून मित्रांनो, आपला जर हा युजर नेम कोणाकडे असेल तर तो आपल्याला टेलिग्राममध्ये शोधू शकतो आणि आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो. त्या समोरच्या व्यक्तीला आपला मोबाईल नंबर माहीत असण्याची गरज नाही. तर मित्रांनो, आपला युजर नेम टेलिग्राममध्ये ॲड करण्यासाठी मी आता येथे माझं टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, डाव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे सेटिंग्सचं जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचू. येथे आल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की नॉन युजर नेम हे जे ऑप्शन आहे त्यावर मी आता येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे त्यांनी म्हटलेलं आहे की ह्या युजरनेमचा वापर करून तुम्हाला समोरच्या व्यक्ती या टेलिग्रामवर शोधू शकतात आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. त्याकरिता आता त्यांना तुमचा मोबाईल नंबर माहीत असण्याची गरज नाही. मित्रांनो, येथे आपण A to Z ह्यांचा शब्द अक्षरांचा वापर करू शकतो आणि 0 ते 9 या अंकांचा वापर करू शकतो, अंडरस्कोरचा देखील वापर करू शकतो. आणि ह्या युजरनेम बनवण्यासाठी आपल्याला मिनिमम 5 कॅरेक्टर्स पाहिजेत. तर मी आता इथे मित्रांनो एक युजरनेम टाईप करत आहे, प्रतीक. मग नंतर मी एक अंडरस्कोर देतो, प्रतीक_the_warrior. मी अशा प्रतीक_the_warrior हा जो माझा इंस्टाग्रामचा ID आहे तोच मी येथे टेलिग्रामच्या IDसाठी देखील येथे वापरत आहे. मित्रांनो, आता एवढं झाल्यानंतर तुम्ही जेव्हा येथे युजरनेम टाकाल तर तुम्हाला येथे उजव्या बाजूला वरती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे आता माझं युजरनेम तयार झालेलं आहे आणि ते येथे आलेलं आहे @pratik_the_warrior. तर मित्रांनो, टेलिग्राममध्ये युजरनेम कसा ॲड करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.